या सगळ्या संदर्भामध्ये आणखीन बोलण्यासाठी आता माझ्यासोबत आहेत माजी पोलीस अधिकारी धनराज वंजारी. धनराज वंजारी सर, नमस्कार, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
वंजारी सर, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे, कारण दोन हजार सहाची ही केस तुम्ही खात्यामध्ये असताना मला वाटते जवळून बघितलेली असेल आणि त्यानंतरचा त्याचा तपास कदाचित ते दशकच मुंबईसाठी खूप कठीण होतं, कारण वारंवार अशा घटना घडत होत्या आणि मग याचे गुन्हेगार कोण यासाठी कायम पाकिस्तानकडे बोटही दाखवलं जात होतं. काही आरोपी पकडले जात होते, खटले दाखल केले जात होते, पण यापैकी कुठल्याही खटल्यामध्ये असं कधी घडलं नाही की विशेष न्यायालयानं शिक्षा दिली आणि सर्वोच्च न्यायालयानं सगळ्याच्या सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्तता केली. का असं झालं या केसमध्ये? आता ही मुंबई पोलिसांवर ओढवलेली नामुष्की म्हणायची की हा अक्षम्य हलगर्जीपणा म्हणायचा?
हलगर्जीपणा कोणाचा? तो पण पोलिसांच्याच माती लावून टाका ना. हलगर्जीपणाही पोलिसांचाच, अक्षम्य गुन्हाही पोलिसांचाच. आणि मग एखाद्या वेळी असंही म्हणा की हे बॉम्बस्फोट कोणी केले, या आरोपीने केलेच नाही, पोलिसांनीच केले, असंही इथपर्यंतही आपण जाऊ शकतो. एवढी आपली सिस्टीम कुचकामी झालेली आहे.
हम्म
पहिला मुद्दा मी इथे मांडतो की पोलिसांच्या तपासात कुठलीही न्यूनता नाही. टेक्निकली, सायंटिफिकली, फोरेन्सिकली पोलिसांचा तपास हा परफेक्ट आहे.
ओके.
पोलिसांनी कुठल्याही विटनेसचं स्टेटमेंट हे जबरदस्तीनं घेतलेलं नाही.
हम्म
किंबहुना पेपरात बातमी वाचून आणि एक विटनेस एटीएस कडे तेव्हा आलेले आहे. मी एटीएसचा त्या काळात काम केलं. हा साखळी बॉम्बस्फोट झाल्यानंतर माझं पोस्टिंग झालं खरं तर एटीएस ला, but I have saw this investigation, जवळून अगदी मी हे बघितलेलं आहे. आता हायकोर्टाने विचार करताना तेच पुरावे आहेत, तेच परिस्थितीजन्य पुरावे, तेच टेक्निकल पुरावे, तेच फॉरेन्सिक पुरावे आणि तेच साक्षीदार, या चारही जणांची एक कडी निर्माण झाली. त्याच्यावरून सन्माननीय मकोका स्पेशल कोर्टाने सत्र न्यायालय, उच्चतम दर्जाचं सत्र न्यायालय म्हणू आपण, त्यांनी यांना शिक्षा सुनावली. इतकंच नव्हे तर त्यातील एका आरोपीला, अब्दुल वाहिद नावाच्या आरोपीला दोषमुक्त केलं. म्हणजे सत्र न्यायालयाने या ठिकाणी न्यायिक दृष्टीने, न्यायिक बुद्धीने, सारासार विवेकाने हा निर्णय घेतलेला होता. याच्याबद्दल काही एक तमा न बाळगता जर हायकोर्ट म्हणत असेल की टेक्निकल मुद्दे, तुम्हाला एकच छोटासा मुद्दा टेक्निकल मी सांगतो की आरोपीला आयडेंटिफिकेशन परेडमध्ये, ओळख परेडमध्ये ओळख झाली, पण जो अधिकारी ओळख परेड घेणारा होता तो वेगळ्या दर्जाचा अधिकारी होता, पण त्याही दर्जाचं नामविधान एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असंच आहे आणि तोही टेस्ट आयडेंटिफिकेशन परेड घेऊ शकतो.
हम्म
समजा अधिकारी बदलला असेल किंवा रँक मागे पुढे झाली असेल तर ज्या साक्षीदारांनी आरोपी ओळखला तो साक्षीदार काय ओळख परेड घेणारा कोणी अधिकारी बदलला असता तर त्याची ओळख बदलली असती का? असं होत नाही. हा एक तकलादू मुद्दा. दुसरा एक छोटासा की आरोपीचं मेडिकल केलं, एक आरोपी त्याच्यामध्ये मेडिकलला नेला, मेडिकल झालं, त्याला ऑफिसमध्ये आणला. आता दहशतवादी जर पोलिसांना हॉस्पिटलला केईएम सारख्या हॉस्पिटलला घेऊन जायचं असेल तर केवढा लवाजमा आणि केवढा बंदोबस्त ठेवावा लागतो.
खरंय.
इथे ऑफिसमध्ये तो परत आल्यानंतर मेडिकल चाचणीवरून त्यांनी परत छातीत दुखायचं सांगितलं, मग परत एवढा लवाजमा घेऊन जाण्यापेक्षा पोलीस म्हणाले की आपण डॉक्टरांना इथे पाचारण करूया, डॉक्टरांना आणलं म्हणजे पोलिसांचा गुन्हा झाला. पोलिसांनी मानवीय दृष्टिकोनातून आणि त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन न्याय देवतेला माझी विनंती आहे, तुम्ही जेव्हा पोलिसांच्या कामाचा विचार करता तेव्हा नुसतं कुठं चुकला याची शहानिशा करत बसू नका हो. पोलिसांचे कन्स्ट्रेंट काय होते, त्यांना बाकीच्या परिस्थितीचा कचाटा काय होता याचाही विचार करा. आणि शेवटचा मुद्दा मांडून थांबतो की जर आरोपीच्या बचावासाठी ओडिसाच्या हायकोर्टाचे रिटायर्ड चीफ जस्टिस येत असतील आणि अशा प्रकारे सगळ्याचे सगळे आरोपी सोडल्यानंतर त्यांच्यावर कुठलंही रिस्ट्रिक्शन, आज एकही आरोपी समजा उद्या तुम्हाला मिळाला नाही ट्रायलसाठी, सगळे नेपाळ मार्गे किंवा अजून कुठे परदेशात निघून गेले, तुम्ही काय करणार आहात त्यांचं?
हम्म
एवढ्या घाई गडबडीने आरोपीला सोडण्याची जी गरज आहे ही काय या सगळ्या गोष्टींची गरज होती? सन्माननीय हायकोर्ट आहे त्याच्यामुळे ते चुकलं असं म्हणण्याची सोय नाही संविधानिक दृष्ट्या माझ्यासारख्या निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला तरी. म्हणून चूक ही काय आहे ती आज खऱ्या अर्थाने अपेक्षित होतं त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी स्टे दिलेला आहे. पण तरीही सुप्रीम कोर्ट या ठिकाणी मला वाटतं त्यांनी असा निर्णय दिला असता तर बरं झालं असतं. आरोपीची उपस्थिती हा याच्यातला यक्ष प्रश्न होणार आहे उद्या भविष्य काळामध्ये.
हम्म
कविता तुला सांगतो, आरोपीची उपस्थिती कोणी आणायची, कोणी त्यांच्यावर पाळत ठेवायची, त्याच्याबद्दल कोर्टाने काही आदेश दिले पाहिजे, काही निर्देश असले पाहिजे.
नाही, पण कोर्टाचं असं सर म्हणणं होतं की एकूण या सगळ्या केसमध्ये मुळात तो बॉम्ब आला कुठून आणि मग त्या बॉम्बच्या अनुषंगानं तो तिथे कुणी पेरला, त्या संदर्भातला कट कुणी रचला, या संदर्भात एक सुसंगत असं चित्र पोलिसांना देता आलं नाही असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. सत्र न्यायालयाने ते सगळं मान्य केलं होतं, विशेष न्यायालयानं, पण हायकोर्टानं ते मान्य केलेलं नाही. त्यामुळे हायकोर्टानं फक्त असं नाही म्हटलंय की आम्ही कबुली जबाब जे आहेत आरोपींचे ते मान्य करत नाहीत, इतरही अनेक तरतुदींवर. मग तुमचं असं म्हणणं आहे का की फक्त कायद्यातल्या तरतुदींवर बोट ठेवून किंवा टेक्निकल गोष्टींचा आधार घेऊन ही सुटका झालेली आहे आरोपींची?
कविता, कायद्यातल्या तरतुदीवर बोट ठेवलं असतं तरी मी अप्रिशिएट केलं असतं, पण नुसतं तांत्रिक बाबीवर जर तुम्ही बोट ठेवून बोलत असाल, आता कोण म्हणतं आरडीएक्सचा शोध कुठून केला, तो पोलिसांनी केला नाही, त्यांचा फायनान्सर शोधून आला.
बरं,
आता एखादी गोष्ट गुन्ह्याच्या तपासामध्ये जी येत नाही, जिथे सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स आरडीएक्स तुम्हाला तिथे मिळतं, ते आरडीएक्स कुठून आलं त्याचा शोध घेण्याचा पोलीस प्रयत्न करतात, मिळत नाही, पण कुठून तरी आलेलं आहे, आसमानातून टपकलं असेल, कुठून तरी आलं असेल, मग ते आरडीएक्स त्या ठिकाणी कसं आलं? त्या ठिकाणी उद्या तुम्ही म्हणणार की एकशे एकोणनव्वद मृतदेहच नाही आहेत, त्या ठिकाणी तुम्ही म्हणणार का उद्या हे सगळ्यांचा अंतविधी झालेला आहे. अशा अनेक गोष्टी असतात. मला एकच मुद्दा आवर्जून सांगायचा आहे तुझ्या चॅनलवर की पोलिसांच्या ज्या मानवीय अडचणी असतात त्या सन्माननीय न्यायदेवतेने लक्षात घ्यायला हव्या होत्या, त्या घेतल्या गेल्या नाहीत.
हा हम्म बर, धनराज वंजारी सर, तुम्ही मघापासून तुमच्या बोलण्यामध्ये जो त्रागा दिसतो तो अगदी स्वाभाविक आहे, कारण एवढी मोठी घटना होताना पाहणं, त्या घटनेचा नंतर तपास करणं, एक एक गोष्ट जुळवत नेणं आणि मग कोर्टासमोर गेल्यानंतर त्या गोष्टींची चिरफाड होणं आणि अल्टिमेटली जर सगळे आरोपी सुटणार असतील तर त्याचा त्रास काय पोलिसांना होऊ शकतो याची आपण कल्पना करू शकतो. पण याची दुसरी बाजू ही सुद्धा आहे की हे सगळं होताना मग जे आरोपी पोलिसांनी पकडले होते ते खरंच गुन्हेगार होते का, हाही प्रश्न मग अनेकांच्या मनामध्ये येतो.
जर आरोपी पकडले पोलिसांनी ते खरंच गुन्हेगार नसतील तर एकोणीस वर्षाचा तुरुंग हा जगातल्या कुठल्याही कायद्यानुसार अशक्य आहे. कविता तुला सांगतो, अशक्य, केवळ अशक्य.
हम्म
आता ते आरोपी नव्हते, ते आरोपी कसे नाही याची जी प्रोसिजरल मांडणी पोलीस आपल्या तपासामध्ये करत असतात. पोलीस अक्षरशः आपल्या रक्तमासाचं जाळून या ठिकाणी तपासाची एक कित्येक अधिकारी आहे, एस एल पाटील होते आमचे, दिनेश अगरवाल होते, ते लोक आज निवृत्त झाले, डिपार्टमेंटमध्ये नाहीये. अनेक जणांना ट्रोमाचा त्रास सहन करावा लागला त्या चिन्ह विचिन्ह डेड बॉडीज आणि बाकीचं सगळं बघताना.
खरंय खरंय खरंय.
पोलिसांना असं एका झटक्यामध्ये उचलून तुम्ही नाही फेकू शकत हो. ही संविधानिक संस्था आहे राजो, थोडं तरी लक्ष द्या.
हम्म
आता गोरे साहेब म्हणाले की हायकोर्टाच्या असं निदर्शनास आलं, मी म्हणेल हायकोर्टाच्या असं निदर्शनास आणून देण्यात आलं आरोपीच्या वतीने, असं जर असेल तर प्रश्न इथे उपस्थित होतो की त्यावेळी प्रॉसिक्युशन पॅनल, आमचा प्रॉसिक्युशन साईड काय करत होती आणि कोण प्रॉसिक्युटर नेमले होते? खरोखर गृह मंत्रालयाने हा महत्वाचा खटला आहे म्हणून हिरिरीने याच्यामध्ये लक्ष दिले होतं का? जे गृहमंत्री याच्या आधीच्या याच्यामध्ये जेव्हा गृहमंत्री होते मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, त्यांनी हा जो सत्र न्यायालयाचा निर्णय आला होता विशेष मोका न्यायालयाचा, तेव्हा सेलिब्रेट सारखी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की आम्ही करून दाखवलेला आहे. तो आविर्भाव कुठे गेला हायकोर्टामध्ये आपली केस मांडत असताना? त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या श्रमावर, त्यांच्या घामावर, त्यांच्या रक्तावर निर्माण झालेल्या हे तपासाचं जे सगळं बिऱ्हाड होतं ते बिऱ्हाड असं एकदम धडधड धडधड हायकोर्टात कसं हो कोसळलं?
कसा ना हा प्रश्न विचारला पाहिजे? का नाही प्रॉसिक्युटरला प्रश्न विचारला पाहिजे? का नाही जनतेच्या मनात आज तू म्हणाली तसं न्यायिक प्रावधानाबद्दल संशय निर्माण झाला पाहिजे की एका न्यायालयात असं दुसऱ्या न्यायालयात असं, असं कसं होऊ शकतं? त्यातल्या त्यात सुप्रीम कोर्टाने आज जो स्टे दिलेला आहे त्याला स्थगिती दिली, तो एक निश्वास आहे सुटकेचा. पण याच्यामध्ये निटोपाट चौकशी ज्या ॲक्झिलरी सिस्टीम्स आहेत, न्याय सिस्टीम तर क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स आहेच आहे, पण क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स मध्ये ज्या छोट्या छोट्या घटक व्यवस्था आहेत, घटक संस्था आहेत, त्या संस्थांची सुद्धा ही जबाबदारी असते. पोलिसांनी एकदा तपास करून दोषारोप पत्र न्यायालयात पाठवल्यानंतर पोलिसांचा अखत्यार संपतो, तिथे प्रॉसिक्युशन सुरू होतं. आणि जरी पोलीस त्याला प्रॉसिक्युटर आणि पोलीस एकत्र मिळून असले तरी फायनल रिस्पॉन्सिबिलिटी ही प्रॉसिक्युटरची असते. तिथं कोण आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये कसं झालं असं कसं होऊ शकतं? दुसरं एक शेवटचं बोलून थांबतो की अहो पोलिसांच्या मनोबलावर किती विपरीत परिणाम करणारी गोष्ट आहे. त्यावेळेचे अनामी रॉय कमिशनर ते मकोका कायद्यामध्ये स्टॅट्युटरी प्रोव्हिजन आहे, कायदेशीर प्रोव्हिजन, त्याच्यामध्ये ते मकोकाच्या केसेसला परवानगी देतात, कारण कमिशनरच्या परवानगीशिवाय दोषारोप पत्र जात नाही. आता ते कमिशनर आहे आणि ते कमिशनर एटीएस ऑफिसमध्ये गेले, त्यांच्या गाडीचे लॉग काढून आरटीआय मधून सांगितलं की हे तपासामध्ये इन्व्हॉल्व होते आणि तपासामध्ये इन्व्हॉल्व असलेला कमिशनर जर परवानगी देत असेल तर ही परवानगी कायदेशीर नाही असं म्हणणं हे इतकं तकलादू आहे. आणि त्यातल्या त्यात हायकोर्टाने ते मांडणं, मी म्हणतो याच्यासारखं दुर्दैव काही नाही. पोलिसांचं दुर्दैव मी म्हणेल, मी हायकोर्टाला दोष देणार नाही, पण आमचं दुर्भाग्य आहे, आमचं दुर्भाग्य जेणेकरून हा अशा प्रकारे निर्णयाला आता अकराचे अकरा लोक सोडून देण्यात आले.
बर
जे काही असेल त्याची शहानिशा वस्तुनिष्ठ, परिणामकारक आणि न्यायिक बुद्धीने समाजाभिमुख असली पाहिजे. उद्या न्याय व्यवस्थेला समाज समाज उत्तरदायी आहे. समाज सांगेल की हा इथं न्याय झाला या केसमध्ये किंवा न्याय नाही झाला, जे काय असेल ते. समजा आमचे पोलीस अधिकारी चुकले असतील, पोलिसांवर ताशेरे का नाही मारले हायकोर्टाने? का नाही सांगितलं हा एक पोलीस अधिकारी या ठिकाणी चुकलेला आहे? दिसतं तुम्हाला एका सहाशे पानाच्या एकाही पॅरेग्राफ मध्ये मी पूर्ण जजमेंट वाचलं एक रात्र जागून, एकही पॅरेग्राफ असा नाही.
हम्म
असं का नाही? कारण पोलिसांचा तपास हा निटोपाट आहे, निस्पृह आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
बर वंजारी सर, आता हे सांगा की मग जर पोलीस इतका तपास करतात तर मग तांत्रिक बाबींवर महाराष्ट्राचे पोलीस न्यायालयामध्ये केस स्ट्रॉंगली उभी करण्यासाठी कमी पडतायत का? त्याचा अंदाज बांधता येत नाही का? त्यासाठी विशेष व्यवस्था तयार करायला हवी का? कारण ॲक्विटल होणं ही काही नवी गोष्ट नाहीये. या बाबतीमध्ये ही केस मोठी होती म्हणून इतका चर्चा झाली, पण एकूणातच आपण बघितलं तर जेवढे गुन्हे दाखल होतात त्याच्यामध्ये निर्दोष असण्याचं प्रमाण जास्त असतं यापेक्षा की किती जणांना शिक्षा झाली. मग जर असं होत असेल तर मग आपल्या एकूण पोलीस व्यवस्थेमध्ये टेक्निकल बाबींचा विचार मोठ्या प्रमाणावर अजूनही होत नाही हे आपण मान्य करायचं का?
नाही, असं नाही आहे. जसं जसं सायन्स प्रोग्रेस करतंय, जसं जसं I T शास्त्र, सायबर सायन्स पुढे जात आहे, तसं तसं पोलीस तपासामध्ये इम्प्रुव्हमेंट निश्चितपणे होत आहे. मी मानेल की पोलिसांचं तांत्रिकदृष्ट्या चुकलं असेल, ठीक आहे, जर तुम्ही ते निदर्शनास आणून दिलं असेल तर. पण केवळ आयडेंटिफिकेशन परेडमध्ये काहीतरी तांत्रिक झालं, केवळ हॉस्पिटलमध्ये नेण्या येण्यातून तांत्रिक झालं, केवळ कमिशनर आमचे जाऊन एटीएस ऑफिसला गेले आणि भेटले, या ह्या गोष्टी काही तुम्हाला पोलिसांचा तपास नाकारण्यासारख्या गोष्टी आहेत का हो? आणि याच्यावरून संशय निर्माण होतो. आता मी सुद्धा हायकोर्टात प्रॅक्टिस करतो. I am a topper of L L B of this university. मी सांगतो तुम्हाला, benefit of doubt has it its own limits, त्याच्या मर्यादा आहे. बेनिफिट ऑफ डाऊट देताना कुठल्या सबबीवर तो किती द्यायचा ही न्यायिक दृष्टी आहे, हा न्याय विवेक आहे. आणि हा न्याय विवेक साबूत असतो तेव्हा पोलिसांच्या ज्या काही मायनर मिस्टेक्स असतील त्याला हायलाइट न करता त्याला नजरअंदाज करून कोर्ट असा विचार करतं. माझ्या कित्येक केसेसमध्ये हे झालेलं आहे की या ठिकाणी असं झालं, तिथं पोलीस अधिकाऱ्याचं इंटेन्शन काय आहे, तो चुकला असेल ठीक आहे, तांत्रिक बाबीमध्ये कधी एखादी मानवीय चूक ठीक आहे होऊ शकते, पण त्याचं इंटेन्शन ठीक आहे ना, त्याचं सगळं व्यवस्थित ठीक आहे ना, मग काही प्रश्न नाही. हे कसं झालं की एक माणूस दहा पावलं चालला, त्याचा एव्हिडन्स जमा झाला. आता आम्ही दहा पावलं चालण्याचं छायाचित्रीकरण दिलं आणि हा दहा पावलं चालला ते अंतर निर्धारित झालं. त्याच्यामध्ये एक आठवं पाऊल त्या चित्रामध्ये थोडंसं लंगडलेलं पडलेलं आहे. तर आम्ही काय म्हणणार, बघा आठवं पाऊल लंगडलेलं पडलेलं आहे, मग तो चालला नाही तर तो लंगडला. अरे दहातलं एक पाऊल लंगडं पडलं असेल तर पूर्ण चालणं हे लंगडणं होतं का? याला युक्तिवाद म्हणणार का? याला न्यायिक दृष्टी म्हणणार का?
नाही, पण सर तुम्ही हे तुम्ही हे मान बोलताय हे खरं आहे, इन जनरल म्हणून आपण ते खरं एक वेळ मानू, पण या केसच्या स्पेसिफिकचा विचार केला तर पोलिसांच्या अनेक मुद्द्यांवर कोर्टानं बोट ठेवलेलं आहे.
माणसं
कोर्टाचं हेही म्हणणं होतं की एकतर पोलिसांनी जे साक्षीदार आणले होते ते कोर्टात होस्टाईल झाले होते. एक साक्षीदार असा होता जो शंभर दिवसांनंतर सांगतो की मला तर कुठल्या टॅक्सीवाल्याला शंभर दिवसांनंतर आपल्या टॅक्सीत शंभर दिवसांपूर्वी बसलेल्या माणसाचा चेहरा अगदी तंतोतंत लक्षात असेल. ज्यांचे जबाब घेतले होते ते साचेबद्ध पद्धतीतले, हे अनेक केसेसमध्ये दिसतंय. बरं, या केसमध्ये काही ते नव्यानं घडलं नसेल. मग इतक्या मोठ्या केसचा तपास करताना आणि कोर्टामध्ये जाताना सुद्धा जर पोलीस ते सारखेच जबाब, एक साचेबद्ध जबाब घेऊन जात असतील, जो साक्षीदार समोर उभा केल्यानंतर सर्वसामान्य माणसाला पण प्रश्न पडेल असा जर प्रश्न असतील तर मग कसं म्हणायचं की हा तपास अगदी व्यवस्थित झाला होता आणि फक्त न्यायालयानं तांत्रिक बाबींवर बोट ठेवलं म्हणून?
हे बघा, पोलीस अतिशय आव्हानात्मक परिस्थितीतून अशा वेळी वाटचाल करत असतात. अशा केसेसचा तपास आणि एवढे वन एटी नाईन डेथ आणि दहशतवादी हल्ला आणि तोही अक्रॉस the border लष्कर ए तोयबा सारखी संस्था त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, त्या ठिकाणी बरेचसे प्रॉब्लेम्स असतात. म्हणून शंभर दिवस लागले, पण शंभर दिवस का लागले याच्यावर त्याचं म्हणणं कोणी विचारलं का? एवढं काय हे झालं ठीक आहे, साचेबद्ध. मला एक सांगा, एक टेस्ट आयडेंटिफिकेशन परेड सोडली तर बाकी कन्फेशनल स्टेटमेंट असेल किंवा बाकीची कुठली स्टेटमेंट असेल, त्याचा काही रेग्युलर फॉर्मॅट जो अवेलेबल आहे तोच फॉर्मॅट वापरला ना. मग कायद्यात अवेलेबल असलेला फॉर्मॅट जर पोलिसांनी वापरला आणि तो जर आरोपीचे वकील युक्तिवादात म्हणतील की हे तर साचेबद्ध झालेलं आहे, काय करायचं हो पोलिसांनी? आपलं प्राण द्यायचे, पोलिसांनी काय करायचं आता त्याच्या पुढे? हे न्यायदेवतेचं कर्तव्य नाही का? न्यायदेवतेला हे उमगलं पाहिजे की पोलिसांनी जे कायदेनिहाय आहे ते केलेलं आहे. परत सगळ्यात पलीकडचा आपण एक प्रश्न विचारूया की खरंच माझे पोलीस अधिकारी माझे बांधव चुकले असतील, चला ठीक आहे, द्या तारण खूप एखाद्या पोलीस अधिकाऱ्या, घ्या ताशेरे, करा त्याच्यावर केस रजिस्टर, त्यांनी डिरिलेक्शन ऑफ ड्युटी केलेलं आहे म्हणून त्याच्यावर इन्क्वायरी घ्या. असं तुम्ही केलंय का? गृहमंत्रालयानं, न्यायालयानं, कुठल्याही न्यायालयानं, सत्र न्यायालय, हायकोर्ट असं केलेलं आहे का? ह्या हवेत वावड्या उडवणं बंद झाल्या पाहिजे, याला काही अर्थ नाही. मी स्वतः साक्षीदार आहे म्हणून इतका आज माझा थोडासा आवेश, I am sorry for that.
हम्म ना no that's okay.
Generally माझा आवेश असा उग्र होत नाही आपण, पण I am really sorry, I apologise for that.
<laughs>
पण कसं आहे की हे कुठंतरी ज्याला दळतं त्याला, ज्याचं दळतं त्याला कळतं म्हणतात, तशासारखी परिस्थिती आहे की मला निष्ठेनं माहित आहे की ह्या पोलिसांनी खरंच तपास खूप चांगला केलाय.
हम्म हम्म
अहो, सत्र न्यायालयाने मृत्यूदंडाची शिक्षा कविता रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्ये संविधानात प्रॉव्हिजन आहे ती दिली.
खरंय.
त्या पोलिसांच्या तपासावर तुम्ही आज असे हे करून तांत्रिक बाबीवर करून सगळ्या आरोपींना सोडून देणार, अहो मग बॉम्बस्फोट झालेच नाही, लोक मेलेच नाही, काय करायचं? उद्या या देशाने या जनतेने कशावर विश्वास ठेवायचा? थोडा तरी कुठंतरी एक साजूक विचार, विवेकपूर्ण विचार, तर्क विवेकी दृष्टिकोन दिसायला पाहिजे ना हो.
मला तुमची तळमळ कळते आणि मला हे याची कल्पना आहे, तुम्ही ज्याच्याबद्दल अपोलोजाईज करता तसं नाहीये, कारण दरवेळेस तुम्ही जेव्हा पोलीस चुकतात तेव्हा तुम्हीच हातात छडी घेऊन त्यांच्या मागे उभं राहता आणि कायम त्यांना बडवताना सुद्धा मी तुम्हाला बघितलेलं आहे. त्यामुळे या केसचं जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही संपूर्ण निकालपत्र वाचलेलं आहे, आरोपपत्र वाचलेलं आहे, या केसमधल्या खाचा खोचा तरतुदी सगळ्या तुम्हाला माहिती आहे, म्हणून इतक्या ठामपणे तुम्ही बोलता आणि म्हणून ही तळमळ आहे. मात्र ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल, कारण हायकोर्टानं जर त्या तरतुदी आपल्या आपल्या पद्धतीनं इंटरप्रिट केल्या असतील तर त्याला आपण क्वेश्चन करू शकत नाही.
ते काम फक्त सुप्रीम कोर्टामध्येच होऊ शकतं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्याच निकालाची आपल्याला आता अपेक्षा करावी लागेल. अर्थात सुप्रीम कोर्टानं सुद्धा काही मर्यादित गोष्टींसाठी यावर स्थगिती दिलेली आहे, ती पूर्ण खटल्याला किंवा पूर्ण निकालाला दिलेली नाहीये. त्यामुळे ते आरोपी पुन्हा काही जेलमध्ये वगैरे जातील अशी आत्ता शक्यता नाहीये.